आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
रक्षकच बनला भक्षक या म्हणीचा प्रत्यय देणारा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नगर जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत असणारा श्यामसुंदर विश्वनाथ गुज्जर, बक्कल नंबर 2205 हा खाकी वर्दीतला ड्रग्ज माफिया असल्याचं उघड झालं असून पुणे पोलिसांनी पहाटे 4 वाजता त्याला अटक करत संपूर्ण पोलीस यंत्रणेलाच हादरवून सोडलं आहे. पोलीस कस्टडीतील ड्रग्ज थेट बाजारात. नगर पोलिसांनी जप्त केलेल्या तब्बल 25 किलो मॅफेड्रॉन या मुद्देमालातून 10 किलो MD परस्पर चोरून त्याऐवजी मैदा भरल्याची कबुली स्वतः श्याम गुजरनं दिली आहे. या 10 किलो MDची बाजारभावात किंमत जवळपास 25 कोटी रुपये आहे. यातील 1 किलो MD शिरूरमध्ये विक्री करताना पकडण्यात आला. मात्र उर्वरित 9 किलो MD कुठं गेलं, कोणाच्या घशात गेलं, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखे व शिरूर पोलिसांच्या संयुक्त कारवाईत गॅरेज चालक शादाब रियाज शेख, वय वर्ष 41, याला 1 किलो 52 ग्रॅम MDसह अटक करण्यात आली आहे. चौकशीत हा MD थेट नगर LCBतील श्याम गुजरनं पुरवल्याचं स्पष्ट झालं आणि पोलीस खात्यात खळबळ उडाली. ज्याच्या कस्टडीत मुद्देमाल त्याच्यावरच संशय. हा सगळा मुद्देमाल पोलीस अधीक्षक व गुन्हे शाखेच्या निरीक्षकांच्या कस्टडीत कडेकोट बंदोबस्तात ठेवलेला होता. तरीही गुजर आत शिरला कसा? 10 किलो MD बाहेर काढताना कुणाची नजर पडली कशी नाही? मैदा मिक्स करून ठेवल्यावरही तपास कसा नाही झाला? शिरूरपर्यंत एवढा मोठा मुद्देमाल पोहोचतोच कसा? हे एकट्या गुजरचं धाडस आहे की वरच्या आशीर्वादानं घडलेला काळा खेळ? हा सवाल आता थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दारात जाऊन उभा राहिला आहे. पारनेर पोलीस ठाण्यात असताना मावा, गुटखा तस्करांशी संबंध, अवैध धंद्यांच्या तक्रारी, बदलीसाठी निवेदन, तरीही वादग्रस्त गुजरला LCBसारख्या संवेदनशील शाखेत पोस्टिंग देण्यात आली. याच बक्षिसीचा गैरफायदा घेत त्यानं थेट 25 कोटींच्या MDवर डल्ला मारला. आजही 9 किलो मॅफेड्रॉन बाजारात फिरत आहे. तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यास मोकळे आहे. पोलिसांच्या निष्काळजीपणामुळं की संगनमतामुळं त्या न्याय होणार की प्रकरण दाबले जाणार? संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आता या तपासाकडे लागलं आहे. पुणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं येथील स्थानिक गुन्हे शाखेतील हवालदारास अटक केली. अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी अटक करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. या कारवाईची दखल घेऊन हवालदार श्यामसुंदर गुजर याला निलंबित करण्याची कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. पुणे पोलीस तपासात काय माहिती समोर येते याकडे पुढील सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.